नमस्कार मंडळी, Food Stories With Jyoti या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. ज्या सर्वांची तुम्ही आतुरतेने वाट बघत आहे ती म्हणजे चिकन बिर्याणीची रेसिपी मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे. बिर्याणी मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवणार आहे. बिर्याणीसाठी कोणता तांदूळ वापरायचा, कोणता मसाला वापरायचा, बिर्याणी कशी मुरवत ठेवायची, तसंच घरगुती मसाला कोणता घालायचा आहे का, किंवा तांदूळ किती आणि कितपत शिजवायचे, ह्या सर्वांची उत्तरं आजच्या बिर्याणीच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला देणार आहे. 1 किलो चिकनसाठी लागणारे साहित्य आपण आता बघणार आहोत. दाखवल्याप्रमाणे सर्व गरम मसाले मी साहित्य आणि प्रमाण त्याचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तुम्ही चेक करू शकता. तसंच एक वाटीभर तळलेला कांदा आणि दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि थोडा पुदिना याचं एक वाटप तयार करायचं आहे. ते आपण नंतर जेव्हा मॅरिनेशन करणार आहे तेव्हा आपण चिकनला घालणार आहोत. मी बिर्याणीसाठी म्हणून इंडिया गेटचा दुबार तांदूळ वापरलेला आहे. तो एक अर्धा ते पाऊण तास तुम्ही भिजत घालायचा आहे. अर्धा वाटी दुधामध्ये थोडं केसरचे तुकडे घालायचे आहेत. टीप नंबर 1, चिकन चांगलं स्वच्छ धुवून चाळणीत निथळत घाला. थोडी हळद लावून ठेवा एक 5 मिनिटासाठी. नंतर आपण त्याला आता सर्व मसाले लावून मॅरिनेट करायला ठेवू. दही, त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट, हळद, हा जो आपण मसाला काढला होता पुदिना, कोथिंबीर आणि हिरवी मिरची तो घातलाय. त्यानंतर कोथिंबीर, धण्याची पावडर आणि आपण जो तयार केलेला बिर्याणीचा मसाला आहे तो यामध्ये मी घातलेला आहे. लाल तिखट, तळून घेतलेला कांदा, ह्याला बुराता असं सुद्धा म्हणतात. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे लिंबाचा रस, थोडंसं तेल. हे तेल मी कांदा तळताना वापरलं तेच घेतलेलं आहे. तसंच तूप आणि सगळ्यात शेवटी लागेल तसं मीठ. आता हे सगळं मसाले छान आपण मिक्स करून चोळून घेणार आहे आणि एक अर्धा ते पाऊण तास हे छान मुरवत ठेवायचं आहे, म्हणजेच काय मॅरिनेट करून ठेवायचं आहे. असं सर्व ताजे मसाले घालून मॅरिनेट केलेलं चिकनची बिर्याणी एकदम बहारदार आणि पुन्हा पुन्हा कराल अशीच ही रेसिपी असणार आहे. म्हणून रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा. चिकन जोपर्यंत मॅरिनेट होते तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तांदूळ आपला भिजत घालून झालेला आहे, तो छान भिजलेला आहे. एका मोठ्या पातेल्यामध्ये 2 ते 3 लिटर पाणी घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये पुदिना, थोडे गरम मसाले, भरपूर सारं मीठ म्हणजे 3 ते 4 चमचे मीठ हे घालायचं आहे आणि छान त्याला उकळी आणायची आहे. ते छान उकळल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला तो भिजत घातलेला तांदूळ आहे ते यामध्ये घालायचा आहे.
ही टीप नंबर 2 आहे. म्हणजे मीठ थोडं जास्त प्रमाण असेल तर जेव्हा आपण तांदूळ शिजवून घेणार आणि त्याचं पाणी काढणार आहोत तेव्हा त्याचं प्रमाण व्यवस्थित होईल. पाणी छान उकळलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण आता तांदूळ घालायचे आहेत आणि 80% आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. यामध्ये 1 चमचा मी शहाजिरे पण घातलेले आहे, तुम्ही पण ते घालू शकता. आपला तांदूळ एक बाजूला शिजतोय तोपर्यंत एका कढईमध्ये जो आपण तळलेला कांदा होता त्याचंच तेल आपण वापरायचे आहे. ते म्हणजे आता आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते यामध्ये आपण शिजवून घेणार आहोत. आता टीप नंबर 3, आपण हे जे चिकन आहे त्याला आपण 3 ते 4 मिनटं छान फुल फ्लेमवरती परतून घेणार आहोत आणि खूप थोड्या पाण्यामध्ये आपण त्याला 80% शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघत असाल चिकन छान मुरलेलं दिसतं आहे आणि म्हणूनच ही चिकन बिर्याणी खूप छान लागते, कारण मसाले आतपर्यंत मुरलेले आहेत. चिकन छान परतून झालं की त्याला झाकण लावून त्याला 80% आपण शिजवून घेणार आहोत. असं मंद गॅसवर छान चिकन शिजून झाल्यानंतर त्याला आपण उघडून बघूयात. तुम्ही बघत असाल चिकन आपलं मस्त शिजलेलं आहे आणि त्याला थोडंसं पाणी राहिलेलं आहे. हे पाणी आपल्याला आटवायचं नाही आहे, तसंच ठेवायचं आहे. बिर्याणीचं चिकन तयार आहे. तांदूळ मी छान 80% शिजल्यावर त्याला निथळत ठेवले होते आणि आता एका परातीमध्ये ते काढलेले आहे. या परातीमध्ये मी तळून घेतलेला थोडासा कांदा, त्याच्यानंतर पुदिन्याची थोडीशी पानं आणि आता ह्यामध्ये तो वेळ झालेली आहे, ह्याच्यामध्ये मीठ वगैरे व्यवस्थित आहे का नाही. जर तुम्हाला वाटलं की मीठ कमी आहे तर या वेळेला तुम्ही यामध्ये मीठ घालू शकता. टीप नंबर 3, आता चिकनला लेअर करायला घेऊया, म्हणजेच काय थर लावायला घेऊयात. आता खाली एका मोठ्या पातेल्यामध्ये बटाट्याच्या चकत्या खाली लावायच्या आहेत बुडाला, त्यावर एक थर भाताचा लावायचा आहे, नंतर चिकनचा लावायचा आहे. असेच 2-3 थर लावून मध्ये मध्ये तळलेला कांदा, पुदिना, कोथिंबीरचे थर द्यायचे आहेत. तसेच आपण वाटीमध्ये दुधामध्ये आपण केसर भिजत घातलेले आहे ना लक्षात, ते आपल्याला मध्ये मध्ये घालायचं आहे. तसंच तळलेल्या कांद्याचं थोडंसं तेल, थोडंसं तूप असं मध्ये मध्ये घालायचं आहे. आता टीप नंबर 4, ती म्हणजे बिर्याणी शिजवायची कशी. स्टेप नंबर 4, आता सगळे लेअर लावून घ्यायचे आहे. तसेच लेअर लावून झाल्यानंतर वरच्या बाजूला सुद्धा दुधामध्ये आपण केसर कालवलेलं आहे ते सगळं आपण त्याच्यावरती सोडणार आहोत. तसंच थोडं अर्धा ते पाऊण वाटी पाण्याचा हपका त्याला मारायचा आहे आणि 4 ते 5 चमचे चांगले तुपाचं त्याच्यावरती सोडायचे आहे. नंतर चांदीचा वर्क म्हणजेच काय, चांदीचा ॲल्युमिनियमची फॉईल त्यानंतर ह्याच्यावरती लावायची आहे आणि एका तव्यावरती हे पातेलं ठेवायचं आहे.
पातेले ठेवल्यानंतर 2 ते 3 मिनटं फुल गॅसवरती आणि 15 ते 20 मिनिटं मंद आचेवरती ही बिर्याणी छान दम म्हणजेच काय शिजवून घ्यायची आहे. आवडत असल्यास थोडंसं गुलाब पाणी शिडकारलं तरी चालणार आहे, खूप छान लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझ्या फॅमिलीची ती खूपच फेवरेट आहे. तुम्ही ही बिर्याणी नक्की ट्राय करा आणि तुमच्याही फॅमिलीची ती फेवरेट होणार याची मला पूर्ण खात्री आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली? खूप आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच तुम्हाला नॉनव्हेजच्या आणखी काही डिशेस शिकायच्या असतील तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा. मला तुमच्यासाठी ते बनवून घ्यायला खूपच आवडेल. धन्यवाद. तसंच मी नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यासाठी मला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका रेसिपीसह. धन्यवाद.